कडक मनाचं जय भीम, जय शिवराय. लाईव्ह वरती स्वागत आहे. आज दत्ता भाऊ म्हणते तसं झालं, पावडर जास्त झाली वाटतं.
ABCD ABCD बघ.
हम्म, थांब.
A B C D.
आज सगळ्यांना, बऱ्याच भावांना मला वाटतं आज सुट्टी असेल, आज रविवार असल्यामुळं. पण आज एक पण नाही लाईव्हला.
I J K L. तुझी टकली झाल्या.
हम्म.
A B C. हे का? हे काय? काय?
बापरे, सत्यजित दादा खूप दिवसांनी लाईव्हला. या जेवायला. आज काय कोंबडा आहे का? करा करा, जेवण करा. आम्ही पण बनवणार आहे आता. कशा आहात तुम्ही? बरेच दिवसांनी कमेंट आली तुमची.
मामाने
अनिल दादा जय भीम ताई. अनिल दादा कडक मनाचं जय भीम.
मामीने
सत्यजित दादा हो ताई, आज खूप दिवसांनी. हा ना, मला वाटतं 1-2 महिन्यानंतर, कारण मी पण या टायमाला कधी लाईव्ह घेत नाही, पण आज घेतली, कारण जेणेकरून माझी रात्रीच असते.
असं बरोबर काढलं.
आज कमेंट आले तर कोंबड्यासारखं. <laughs> हो. मग कशा आहात तुम्ही?
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा.
पट्टी दाखव मला पट्टी दाखव. A B C
Ramdas दादा, हाय ताई, जेवण झालं का? गाव कुठलं? हाय दादा, लाईव्ह वरती स्वागत आहे. मी कल्याणमधून लाईव्ह आहे. सत्यजित दादा, आज संडे आहे ना म्हणून आज कोंबडं. मग मंडेला काय आहे? <laughs> अनिल दादा, जेवण झालं का ताई? नाही, माझं जेवण बाकी आहे. नाश्ता झालाय, जेवण बाकी आहे.
H I J.
करेल अजून थोड्या वेळानं, कारण माझा फेसबुकच्या थोडा अकाउंटचा प्रॉब्लेम झाला, तेच बघायला गेले ते, पण तो पण सॉल्व्ह नाही झाला. अजून 2-3 दिवस लागतील. बघू आता काय होते. सत्यजित दादा, मंडे अंडे, संडे हो या मंडे. हा, ते बरं आहे. सत्यजित दादा, चॅनलचं काय झालं? लाईव्ह घेताय का? झालं का वॉच टाइम कंप्लीट? कारण आता कंटिन्यू करून माझं चॅनल हाफ मोनिटाईज झाले, अजून फुल व्हायला थोडं बाकी आहे. सत्यजित दादा, ताई शूटिंग बाकी आहे. वॉच टाइम, हा वॉच टाइम बाकीच असणार. लॉंग व्हिडिओ पण अपलोड करायचे. कहाँ से हो आप? मैं कल्याण से हूँ. कल्याणमधून लाईव्ह आहे. सत्यजित दादा, लाईव्ह नाही घेतली खूप दिवस झाले. जसा वेळ भेटेल तसा घ्यायचा आणि जेणेकरून जर लाईव्ह होत नसेल तर ब्लॉग अपलोड करायचे. मला स्वतःलाच होत नाही. कहाँ से हो? मैं कल्याण से हूँ. कल्याणमधून लाईव्ह चालू आहे.
D E
क्या करते हो भाई? मैं तो घर पे ही रहती हूँ. घरीच माझं शिलाईचं काम चालू असतं. Fall beading, dress, one piece, blouse चालू असतं. त्यामुळे मग काय बाहेर तर काय जॉब करत नाही, घरीच असते.
हम्म.
पाणी खाऊ घेऊन येतो.
हो हो.
Bye bye.
सुरू आली इथं बाय बाय करायला.
मामा आईस्क्रीम पाहतो.
आज सत्यजित मामा आहेत, बाकीचे मामा कुठे गेलेत? आज काम आहे वाटतं मामांना.
काम.
अभ्यास कर. काढ. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. जे कोण चॅनलवरती नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा.
कोणता हा? चालत नाही काही, हेच होती माझी.
हा, बरोबर. मला वाटलं अजय दादा, प्रमोद दादा, ऋषी दादा कोण आहेत का? सगळे गायब झाले का? स्वप्नाताई?
A for apple, A for apple, A for apple, A
चला तर बाय. मग मी रात्री 9 वाजता लाईव्ह घेईल किंवा 5:30ला आज घेईल लाईव्ह.
B for ball, B for ball, ball.
अजून कोणाची काय comment?
B H I K. K कुठे? के पाय के.
हम्म. चला तर बाय सगळ्यांना.
L L.